पिंट्या, ए पिंट्या, म- हात सोड वागा बाबडे, हात सोड. मुडद्यानं दोन अडीच लाखाचं नुकसान केलं बाई. मागच्या महिन्यातच तुझ्या पप्पानं घेतलं होतं. वर सरक, लय चिकटून बसला इकडे. नाही पडू देत वागा. अरे नव्वद नव्वद किलोची उचली ती मी. खात्या पित्या घरचे मम्मी रे. ओ हो, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा बसला बघा आणि जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या, ए पिंट्या, वर सर. ए नाही पडू देत वागा, नाही पडू देत. ए पिंट्या, पिंट्या, हे का आपला पप्पा कुठे गेला? पप्पा, हे पप्पा, ए पप्पा, पप्पा, ए बाळा, पप्पाला मस्तपैकी टाटा कर. हे बघ, पप्पाला मस्तपैकी गोड पप्पी द्यास करे बघ. पाहिलं का? पाहिलं? सगळं ऐकतोय, सगळं ऐकतोय. मॉडेल बापाव गेले. पिंट्या, मम्मीचे केस सोडवा का? मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी का बालाजीन आणली का काय? पिंट्या, ए पिंट्या, लय बरं वाटत असं नाही? अशा उतरता वेळेत असली कवळी मम्मी सापडली बघ. पिंट्या, ए पिंट्या, हे बघ, मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
हो, आव का मम्मी,
मोठ्यानं म्हणायचं, ए पिंट्या,
आव का मम्मी,
पिंट्या.
ओ मम्मी.
पाहिलं, पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे वाटतं पिंट्यावर. सर मावशा हो, किती महिन्याचा असेल हो? किती महिन्याचा असेल? अहो आताशी सहा महिना झाला, आणखीन लेकराला जावळ पण आलं नाही बघा. कोण्या गिरणीचं पीठ खातोय कोण असतो, मुलकाचा जडची जड लागतोय का रामदेव बाबाचा आटा खातोय कोण असतो. पिंट्या, तुझी चुन्याची डबी टोचायली बघ.